नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. मात्र अजूनही महाराष्ट्रात महाविकास आघाडी असो की महायुती, जागा वाटपांचा पेच अजूनही कायम आहे. भाजपाने वीस जागावर आपली उमेदवारांची यादी जाहीर केली असली तरी उर्वरित मतदारसंघामध्ये अजूनही भाजप, अजित पवार आणि शिवसेना म्हणजेच एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये जागा वाटपाचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं गणित सुटले असं दिसत नाही. पण इतर मतदारसंघाबाबत चर्चा सुरू असली तरी एका मतदारसंघातल्या उमेदवारीवरून काँग्रेस, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं एकमत झालं आहे. तो मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर. राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा सांगणाऱ्या कोल्हापूरमधून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित झालं आहे. निवडणुकीच्या रिंगणात पहिल्यांदाच उतरत असलेले शाहू छत्रपती हे काँग्रेसकडून उमेदवारी लढतील यावरही तिन्ही पक्षांमध्ये सहमती झाली आहे. थेट छत्रपतींनाच निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचं निश्चित करून महाविकास आघाडीने आपला डाव खेळला आहे. आता त्याला महायुतीकडून काय प्रत्युत्तर मिळणार हे पाहणं रंजक आहे. भाजप शाहू महाराजांच्या जनक घराण्यातील समरजित घाटगेंना उमेदवारी देणार की धनंजय महाडिकांना मैदानात उतरवणार? युतीमध्ये शिवसेनेकडे असलेल्या या मतदारसंघावर एकनाथ शिंदे दावा सांगणार, असे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी मतदारसंघाचा आतापर्यंतचा इतिहास, इथल्या विधानसभा मतदारसंघातील राजकीय बलाबल, शाहू छत्रपतींच्या उमेदवारीने इथे काय परिणाम होऊ शकतो यावरही चर्चा करणार आहोत. कोल्हापूरचा आतापर्यंतचा इतिहास पाहता या मतदारसंघावर काँग्रेसच्या विचारांचा प्रभाव दिसून येतो. एकोणीसशे सत्तावन्न आणि एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीमध्ये इथे शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार निवडून आला होता. हा अपवाद वगळता लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीपासून ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत कोल्हापूरने आपलं मत काँग्रेसच्या पारड्यात टाकलेलं आहे. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव असा सलग काळ काँग्रेसच्या उदयसिंह गायकवाड यांनी कोल्हापूरचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सदाशिवराव मंडलिक काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर सदाशिवराव मंडलिक हे शरद पवारांसोबत आले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार हा मंडलिक हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी मंडलिकांनी शरद पवार यांची साथ सोडली. पवारांच्या इतक्या विश्वासू साथीदारांनी बंडखोरी करण्यामागे कारण छत्रपती घराण्यातून दिली गेलेली उमेदवारी ठरली होती. शरद पवार आणि सदाशिवराव मंडलिक यांच्यामध्ये दोन हजार नऊच्या निवडणुकीआधी मतभेद निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. त्याला हसन मुश्रीफ आणि मंडलिक यांच्यामधील अंतर्गत राजकारणाची किनार असल्याचं म्हटलं जातं. या निवडणुकीच्या वेळी धनंजय महाडिक आणि संभाजीराजे छत्रपती हे राष्ट्रवादीकडून उमेदवारी मागत होते. त्यावेळी सर्व राजकीय समीकरणांचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेसने संभाजीराजे छत्रपती यांना उमेदवारी दिली. त्यावेळी सदाशिवराव मंडलिक यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली.
शरद पवारांनी कोल्हापुरात सहा सभा घेतल्या होत्या. प्रचारादरम्यान शरद पवारांनी केलेल्या एका वक्तव्याने मंडलिकांच्या बाजूने भावनिक वातावरण तयार झालं. सदाशिवराव मंडलिकांनी संभाजीराजे छत्रपती यांचा पराभव केला. या निवडणुकीत शिवसेनेकडून विजय देवणे यांनी निवडणूक लढवली होती. दोन हजार चौदा साली कोल्हापूरमधून आपल्या मुलाने म्हणजेच संजय मंडलिक यांनी निवडणूक लढवावी अशी सदाशिवरावांची इच्छा होती. त्यासाठी त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी पण केली. मात्र ही जागा राष्ट्रवादीकडे होती आणि अहमदनगरप्रमाणे ही जागाही काँग्रेससाठी सोडायला शरद पवार तयार नव्हते. त्यामुळे मग संजय मंडलिक यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि निवडणूक लढवली. राष्ट्रवादी काँग्रेसने धनंजय महाडिक यांना उमेदवारी दिली. दोन हजार चौदा साली देशभरात नरेंद्र मोदींची लाट असतानाही धनंजय महाडिक यांनी संजय मंडलिकांचा पराभव केला. महाडिकांना सहा लाख सात हजार सहाशे पासष्ट मतं पडली, तर मंडलिकांना पाच लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे सहा मतं पडली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेनं पुन्हा संजय मंडलिकांनाच उमेदवारी दिली, तर राष्ट्रवादीकडून धनंजय महाडिक यांनाच उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीत काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांचा पाठिंबा एक महत्त्वाचा घटक ठरला. काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी असतानाही सतेज पाटील यांनी निवडणुकीत उघडपणे आमचं ठरलंय असं म्हणत संजय मंडलिकांना पाठिंबा दिला. आघाडीतील ही बिघाडी आणि मोदी लाट या दोन्हींचा फायदा संजय मंडलिकांना झाला व ते जवळजवळ अडीच लाखाहून अधिक मताधिक्याने विजयी झाले. पण या निवडणुकीनंतर अनेक गोष्टी बदलल्या आहेत. धनंजय महाडिक आणि राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे व ते भाजपामध्ये आहेत. शिवसेनेत फूट पडली आहे आणि संजय मंडलिक हे सध्या एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसही दुभंगली आहे. अशा परिस्थितीत सध्याची निवडणुकीतली समीकरणं ही अधिक गुंतागुंतीची आणि रंजक होऊ शकतात. याचाच अंदाज आल्याने महाविकास आघाडीने त्यांच्या उमेदवारीने कोणताही वाद होणार नाही अशा व्यक्तीची निवड केली, ते म्हणजे श्रीमंत शाहू छत्रपती. उमेदवारीचा विचार करताना विधानसभा मतदारसंघातील राजकीय बलाबल देखील महत्त्वाचे ठरते. छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी देताना महाविकास आघाडीने हाही विचार केलेला दिसतो. त्यामुळे शिवसेना किंवा राष्ट्रवादीऐवजी शाहू महाराज हे काँग्रेसकडून निवडणूक लढवतील. कोल्हापूरमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. करवीर, दक्षिण कोल्हापूर, उत्तर कोल्हापूर, कागल, चंदगड, राधानगरी या सहा पैकी तीन मतदारसंघामध्ये काँग्रेसचे आमदार आहेत. करवीरमधून पी एन पाटील, दक्षिण कोल्हापूरमधून ऋतुराज पाटील व उत्तर कोल्हापूरमधून जयश्री जाधव. कागलमध्ये हसन मुश्रीफ हे सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. चंदगडचे आमदार राजेश पाटील हेही अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. राधानगरी मतदारसंघातून प्रकाश आबिटकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत. फुटीनंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची कोल्हापुरात तितकी ताकद दिसत नाही. काँग्रेसकडे विधानसभेचे तीन तर विधान परिषदेचे दोन आमदार आहेत. सतेज पाटील यांनी राधानगरी, भुदरगड, गडहिंग्लज, चंदगड, आजरा तालुक्यातही पक्षाची बांधणी केलेली आहे. गेल्यावेळी संजय मंडलिकांच्या विजयात त्यांचा वाटा महत्त्वाचा होता. यामुळेच कोल्हापूर लोकसभेची जागा काँग्रेस लढवेल. दुसरीकडे समरजित घाटगेंना उमेदवारी मिळाली तर कागलमधल्या मुश्रीफ घाटगे संघर्षाचा फटका काही प्रमाणात बसू शकतो. महाडिकांना उमेदवारी मिळाली तर कदाचित राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या विधानसभा मतदारसंघातून त्यांना पाठिंबा मिळू शकतो. वरील सर्व बाबींचा विचार केला तर कोल्हापूर लोकसभेची निवडणूक ह्यावेळेला अतिशय रंजक आणि उत्साहवर्धक होणार आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या समोर महायुती कोणता उमेदवार देते हे हे आता आपल्याला पाहावे लागणार आहे. ह्या निवडणुकीमध्ये KOLHAPUR लोकसभा ही नक्कीच एक रंजक निवडणूक होणार आहे हे मात्र नक्की आहे. धन्यवाद. जय हिंद.